श्री साईनाथ रुग्णालयामधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी महिलेच्या पोटातील गोळा काढण्यात आला आहे. श्रीमती देवकी बालाजी अंगारे, राहणार तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, वयवर्ष एक्केचाळीस, या महिलेच्या पोटात छोटी असलेली गाठ कालांतरानं वाढत जाऊन चार पॉईंट नऊ किलो वजनाची झाली. पोटात गोळ्याचा जणू डोंगरच झाला. त्यामुळे रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम करत होता. सदर रुग्णानं अनेक रुग्णालयांना भेट दिली, परंतु उपचाराचा खर्च न परवडणारा असल्यामुळे रुग्णानं श्री साईनाथ रुग्णालय गाठले. अनेक वर्षांपासून या गोळ्यासह जगणाऱ्या रुग्णाची ही अवस्था पाहून आणि तिच्या जीवित्वाला होणारा संभाव्य धोका पाहून श्री साईनाथ रुग्णालयातील डॉक्टर शस्त्रक्रिया तात्काळ करण्यास तयार झाल्या. रुग्णालयातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न सतावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले. श्री साईनाथ रुग्णालय येथे आल्यानंतर डॉक्टर पूजा सिंह यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर पूजा सिंह आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर महेंद्र तांबे आणि त्यांच्या गायनिक विभागाच्या टीमनं प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीवित्वाला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला एकवीस बाय बारा बाय अठ्ठावीस सेंटीमीटर आकाराचा आणि तब्बल चार पॉईंट पाच किलो वजनाचा भला मोठा गोळा एकाच वेळेस पूर्णपणे काढलाय. अशा प्रकारची अवघड, गुंतागुंतीची आणि दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयामधील गायनिक विभागामध्ये प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे यशस्वी पार पडली आणि सदरचा गोळा पुढील तपासणीकामी पाठवण्यात आला आहे, असं डॉक्टर पूजा सिंह यांनी यावेळी सांगितलं.
पेशेंट मेरे pass ten days पहले आई थी. उसमें हुआ था कि मेरे पेट में गांठ है. फिर मैंने एक बार एग्जामिनेशन करके देखा था तो thirty two thirty thirty two weeks तक इसका पूरा एब्डोमेन जा रहा था. फिर सोनोग्राफी कराया, सोनोग्राफी में कोई बोल रहा है ब्रॉड लिगामेंट है, मेसेंट्रिक सिस्ट है, ऐसे दिया था. एम आर आई में कंफर्म करने के लिए एम आर आई में कराया तो उसमें भी ऐसे दिया था कि ओवेरियन टॉर्जन हो गया है या फिर ओवेरियन मास जैसा है. तो फिर ठीक है, ओवेरियन टॉर्जन मास और मेसेंट्रिक सिस्ट समझ के हमने फिर ऑपरेट करने के लिए इसको ले लिया था, क्योंकि हमारे साथ राम सर भी थे तो मुझे इतना नहीं था कि अगर मेसेंट्रिक सिस्ट होगा तो राम सर भी ऑपरेट करने के लिए हेल्प करेंगे. फिर पेशेंट को लिया, फिर उसमें देखा था कि उसका पूरा फोर पॉइंट फोर पूरा इतना बड़ा मास पूरा निकला था. फिर हमने उसको बायोप्सी के लिए दिया हुआ है. बायोप्सी में देख रहे हैं, मुझे जहाँ तक मोस्टली लग रहा है कि मेसेंट्रिक सिस्ट ही है. बाकी बायोप्सी की रिपोर्ट हमारे पास एक दो दिन के अंदर आ जाएगी, फिर उसकी रिपोर्टिंग हम देखते हैं. बट पेशेंट को अभी काफी कंफर्टेबल फील हो रहा है. पेशेंट आराम से अपना वॉक कर रही है, चल रही है, अपना सारा काम खुद से कर रही है. तो मुझे लगता है कि काफी है, मेसेंट्रिक सिस्ट ही है. बाकी अगर कुछ और होगा तो फिर नेक्स्ट हम देख सकते हैं.
श्री साईनाथ रुग्णालय हे केवळ श्रद्धेचं नव्हे तर आरोग्य सेवेतही चमत्कार घडवणारे केंद्र ठरत असून रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूपपणे घरी पोहोचलाय. त्यामुळे रुग्ण आणि त्यांचे कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही.
मॅडमने ऑपरेशन केल्यापासून आता मोकळं मोकळं वाटतं, आता बरं वाटतं. मी चालते फिरते, आता बाथरूमला जायला सगळीकडे जाते आता.
माझं नाव बालाजी लक्ष्मण अंगारे. माझी मंडळी आहे. आम्ही शेतीत काम करतोय. ते शेतीत काम करता करता ना इथे पोट दुखत होतं, त्यामुळं आम्ही हॉस्पिटलला गेलो. साध्या हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळं आम्ही ते डॉक्टरने आम्हाला दुसरीकडे बाहेर पाठवलं. पुन्हा वेगळं घाटीकडे तिकडे गेलो.
तिथं भरपूर दाखवलं, पण तिथं रिक्स आहे, ऑपरेशन रिक्स आहे म्हणल्यामुळं काही केलं नाही. पैसे बी सांगत होते, आमच्याकडे पैसे असल्यामुळं ऑपरेशन बी झालं नाही. मग एका मित्रांनी इकडं साईनाथ हॉस्पिटलला जा म्हणले, त्याच्यामुळं आम्ही इकडं आलो. इकडं आल्याच नंतर आम्हाला सगळं फ्रीमध्ये आहे म्हणून सांगितलं. गुरुवारी ऑपरेशन झालंय, साडेचार किलोचा गोळा निघाला. पेशंट बी एकदम व्यवस्थित आहे, सगळं आहे. ते गोळा आता गाठ आहे ना, ती तपासायला नेलेली आहे, त्याचा अजून रिपोर्ट यायचा आहे. पण सध्या पेशंट एकदम ओके आहे, काय अडचण नाही, काही नाही. खातं पितं फिरत सगळं स्टॉफने त्यांनी सर मॅडमने सगळ्यांनी सहकार्य भरपूर केलं. माझं गाव.
मी ऑपरेशन केल्यापासून आता बरं वाटतं, मी चालते फिरते आता.
ही संपूर्ण शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयानं पूर्णपणे मोफत केली असून या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे आदींनी डॉक्टर पूजा सिंह आणि डॉक्टर महेंद्र तांबे यांच्यासह संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.